हाय, गुड मॉर्निंग. तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्तच असाल. तर आज बघा दिवाळीची पहिली आंघोळ आहे आणि आम्ही आहोत हैदराबादमध्ये आणि पिकूची यावर्षी तिसरी आंघोळ आहे, पण हैदराबादमध्ये ना पिकूची पहिली आंघोळ आहे. बघा, हैदराबादमध्ये 3 वर्षानंतर आम्ही आलो पिकू झाल्यानंतर. तर पिकूची यावर्षी दिवाळी इकडे आहे. यांना आहे ना काम असायचं दरवर्षी दिवाळीतून वगैरे, तर आम्हाला काही येणं जमत नव्हतं. तर यावर्षी आम्ही आलो आहे. तर आता दिवाळीची पहिली आंघोळ इथेच करायची आहे पिकूची. तर बघा, मी असं आहे ना डेकोरेशन वगैरे केलं आहे मस्त की सगळं. आणि पिकू पण आमची इथे बसली रेडी होऊन आंघोळीसाठी. <laughs> तोंड काय असं करते. फटाका पण ठेवलेत आणि इकडे असं ताट सजवलंय, असं ठेवले पाणी, समई, फुलांचे सगळं. फटाके. आणि हे आहे उटणं. उटणं आहे ना असं ऑरेंज झाले, कारण की इकडे उटणं भेटत नाही. मोती साबण पण विचारला, तो पण नाही भेटला आणि उटणं पण नाही भेटलं. त्यामुळे याच्यात मी चंदन पावडर, बेसन आणि गुलाबचं पाणी टाकून थोडंसं दूध टाकून ह्याला मिक्स केलेलं आहे, असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि पिकूची पहिली आंघोळ आता चालू करायची. करायची आंघोळ करणार? बसली हो कशी. हा, फटाके पण आहेत. नंतर फुटी, आधी नाही फुटी फटाक. चल आता ओवाळून घेऊया. या की आई. हा, हे ठेवायचं नंतर ओवाळून झाल्यानंतर तुला. हा या. लावायचं उठणं आता आईला ओवाळू दे पहिला, की मी लावू? असं फोकीवरती करा, फोकी लागेल. दे हात, तोंड दे.
वाव.
असं लावतात का?
हा.
लावून परत आंघोळ करायची.
हा.
करा आता. थांब आता आई करणार आहे.
चला या.
फरात का झाला ते?
मम्मी, आमची पिकूची हैदराबादला व्हायला लागली दिवाळी हैदराबादला.
दिवाळी.
आमच्या पिकूची दिवाळी व्हायला लागली. कुठं व्हायला दिवाळी? हैदराबादला.
पहिली दिवाळी हैदराबाद.
पण पहिली दिवाळी हैदराबाद.
पहिली दिवाळी म्हण.
खायचं नाही.
हैदराबादला पहिली दिवाळी म्हण, म्हण पिकू.
थोडंच टाक, थोडंच लाव, असं जास्त नको लावू.
हा.
वा.
बाव.
काय?
हे बाबा लागली.
हस.
स्माइल कर, स्माइल कर.
माय कर.
हस म्हणलं ते ई करायला लागले.
आता आहे ना पिकूला उठणं वगैरे लावून घेतले आणि आता तिला आंघोळ घालायचे. धर.
आणि ते फरात भरलं की मग आता.
तर चल.
झालं, आता पिकूला आंघोळी घालायची. चला आंघोळीला. आंघोळ करायची ना?
ए, थांब थांब थांब.
तर आता पिकूचं वळण वगैरे झालंय आणि हिला आता आंघोळ घालायचे. तर चला आता हिला आंघोळ घालून घेऊ.
चला, आंघोळी करून घ्या मस्त.
आंघोळ करायची ना? चला करायची. चल, आता आहे ना पिकूची आंघोळ वगैरे झाले आणि पिकूला बघा मी अशी तयार केले. आणि दिवाळीसाठी पिकूला आहे ना हा फ्रॉक घेतला होता आम्ही आणि हा हेअरबँड. कशी दिसते पिकू? पाय सँडल.
पिकूला खूप सिंपल फ्रॉक आहे.
तो मला काय.
हा शूज ते बघ दाखवते. वाव, मस्त वाटतंय, चमकतंय ड्रेस.
छान आहे. मेकअप केलं सांगते.
मेकअप केलंय.
लावलंय.
लावलंय. वाव, मस्त आहे.
छान आहे.
वाव, कपडा किती मस्त वाटते.
आणि आता आहे ना आम्ही चाललोय मंदिरात पाया पडायला. तर पिकू गेली आता बाहेर पडून. आणि यावर्षी आहे ना आम्ही सगळे एकत्र आहे, पूर्ण फॅमिली आमची एकत्र आहे. तर खूप छान वाटतं हैदराबादमध्ये. आणि आई पप्पा सगळेजण एकत्र आहे, त्यामुळे मस्त वाटतं ना.
हो, एकदम मस्त छान वाटलं.
नाही तर दोन
पण या वर्षी आहे ना थोडं आहे ना मित्रांनो, मला आहे ना टाईम भेटला. कारण नाहीतर आहे ना दिवाळीचे कामं वगैरे असायचे माझ्याकडे आणि ते कामं पण असे असायचे ना की ते पुढे पण नाही करता येत.
पुढे मागे करता येत नाही त्यामुळे. कारण आता दिवाळीच्या सीझनला आहे ना का कपडे जे हे करतात ते दिवाळीलाच पाहिजे असतात ना, त्यामुळे पटपट करावं लागतं शूट आणि टाईम नाही भेटायचा त्यांना त्यामुळे. तर यावर्षी आम्ही 8 दिवस सुट्टी काढून आलोय मस्त की फिरायला इकडे. आणि पिकू पण खूप हॅपी आहे, आजी आजोबांसोबत फिरते, इकडे तिकडे खेळते मस्त.
तर हां.
मजेशीर आहे पिकू. है ना पिकू?
आणि खूप छान वाटते. तिकडे आपण तिघंच राहतो ना, इथे कशी पूर्ण फॅमिली आहे एकत्र, सणासारखं वाटतंय आता पूर्ण. ती बघा लपते.
करूया आपण प्रयत्न,
ए.
सगळे एकत्र यायचं.
तर चला आता तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्हा सगळ्यांना आहे ना परत एकदा माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा दिवाळीच्या.
माझ्याकडून हॅपी दिवाळी.
दिवाळी. पिकू कुठे? पिकू.
हॅपी दिवाळी पिकू.
बोल, हॅपी दिवाळी बोल.
बाळा, हे हॅपी नाही, फक्त हॅपी दिवाळी बोल.
Happy, happy.
Happy Diwali बोल बाला.
Happy Kota.
Happy Diwali.
Happy Kutika.
Happy
Happy Do
Diwali. दी वा दी
D Dad Bas.
बोल दी.
Happy to
मी तुला चॉकी देईल मग. नीट बोला, बोल.
त्या हातात मी गळून जायची.
हॅपी दिवाळी आई, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
<laughs> ते उजीड येते तुझ्या तोंडावर पडे. हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. आणि दीदीने आहे ना, म्हणजेच पिकूच्या आत्याने आहे ना, पिकूसाठी दिवाळीसाठी आहे ना गिफ्ट घेतलेलं आहे. काल रात्रीच आणलं होतं त्यांनी आणि माझ्याकडे दिलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते काय दिलं आहे पिकूला गिफ्ट. हे बघा, चांदीचं ब्रेसलेट घेतलं आहे पिकूला. काढून दाखवते, पकडा. पण ते जरा आहे ना मोठं होतं आहे, त्यामुळे तिला घातलं नाही, थोड्या दिवसांनी घालता येईल. बघा असं आहे.
तुझ्या हातात घाल बरं.
माझ्या हातात एवढं आहे, माझ्या मापाचंच आहे. मला त्या बोलल्या तू घाल, नाही नंतर कर मग पिकूला.
तेच म्हणलं.
पिकूला दिवाळीसाठी गिफ्ट घेतलेलं आहे हे आणि इथेच घेतलं आहे हैदराबादला आहे.
छान वाटतंय.
बघा इकडे असं घेतलं, बिल पण आहे.
काय ॲड्रेस काय आहे याचा?
इथे तेलुगूमध्ये लिहिलेलं असतं, मला नाही कळत.
ओम प्रकाश.
हे
कीसरा. ओम प्रकाश.
तेलुगूमध्ये लिहिले.
तेलुगूमध्ये लिहिलं आहे ना?
द्या पॅकेट. तर पिकूला आता काही येत नाही, त्यामुळे आता काय आम्ही घालणार नाही तिला, जरा मोठी झाल्यावर. नाहीतर दीदी बोलले की हां की दीदी बोलल्या थोडं कमी करून घ्या, मग तिला येईल.
तिला आहे ना छोटी बारीक कर, 4-5 कड्या काढले ना. हे कशासाठी असतं? हे कशाचं असतं म्हणजे?
नजरेचे
नजरेच आहे काय?
असं बोलल्या त्या, मला नाही माहिती कसलं आहे, मी कधी नाही वापरलं.
नाही असू शकतं असं नजरेचं.
असेल सोनारवाल्यांचे. छान आहे, मला आवडलं. त्यांच्याकडे पण आहे असं सेम आणि हिला पण घेतलं असंच.
चलो आता.
चला, निघायचं.
आईकडे देऊन ठेव, मला खरंच भेटत नाही. हे घ्या, ठेवा आता तुमच्याकडे.
ठेवलं तुझ्या हातात आलंच हे.
नाही, ते लय मोठं होतं, पडून जाईल. आणि आईचा आहे ना, मी आज मेकअप केलाय मस्तपैकी, पण ते गेलं सगळं.
नीट बोल, हॅपी दिवाळी बोल.
हॅपी दिवाळी म्हण, नीट म्हण.
हॅपी दिवाळी. पिकू, कोण आहे हे? हे कोण आहे?
बाबू है.
बाबू आहे?
हाँ.
कसं काय बाबू आहे?
एक बाबू है.
हे बघ, इथे पण एक बाबू आहे, वरती एक बाबू. भूत आहे, भूत.
कुठं टाकलंय हो मी?
तिला असं पकड. पकड.
तुमच्या नाही ना दिलं?
पकड.
बाबू.
हो, ATM घ्या.
पाकिट ठेवायचं होतं की.
हा?
पाकिट ठेवायचं, खाली ठेवायचं होतं तू. पाकिट काय माझ्याकडे फेकलं ते.
ए, पाण्याची बॉटल घ्या.
यायला लागलं बाबा.